मुंबई इथं होर्डिंग कोसळल्यानं अनेकांना जीव गमवावा लागला होता. त्या अनुषंगानं रस्त्याच्या शेजारी असलेली होर्डिंग उतरवण्याचा आदेश प्रशासनानं दिला होता. दरम्यान panhala तालुक्यातील उत्रे इथल्या मुख्य रस्त्यावर असलेलं होर्डिंग वाहनधारकांसाठी धोकादायक होतं. याविषयी बी न्यूजनं बातमी प्रसारित करून संभाव्य धोक्याची जाणीव करून दिली होती. त्या बातमीची दखल घेऊन संबंधितांनी होर्डिंग उतरवून घेतलं. त्यामुळे वाहनधारकांमधून समाधान व्यक्त होत आहे. मागील काही महिन्यांपूर्वी मुंबई इथं भलं मोठं होर्डिंग वादळी वाऱ्यामुळे कोसळलं होतं. त्यामध्ये अनेकांना जीव गमवावा लागला होता. त्या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये या हेतूनं राज्यातील धोकादायक होर्डिंग काढण्याची कारवाई प्रशासनानं केली आहे. दरम्यान panhala तालुक्यातील उत्रे इथल्या रस्त्याच्या बाजूला अनेक वर्षापासून होर्डिंग उभारण्यात आलं होतं. सध्या या मार्गावर नवीन कॉन्क्रीट रस्त्याचं काम सुरू असल्यानं होर्डिंगच्या सभोवतालचा भाग खोदण्यात आलाय. त्यामुळे होर्डिंगचा आधारच गायब झाल्यानं रस्त्याच्या कडेला असलेलं ते होर्डिंग कोणत्याही क्षणी कोसळण्याच्या स्थितीत होतं. याबद्दलचं वृत्त बी न्यूजनं प्रसारित केलं होतं. त्याची दखल घेऊन संबंधितांनी धोकादायक होर्डिंग उतरवून घेतल्यानं या मार्गावरील वाहनधारकांमधून बी न्यूजचं कौतुक होत आहे.